जय शिवराय. मी सचिन भापकर. अं, मित्रांनो, मी सध्या टेरिसवर आहे आणि टेरिसवर काही झाडं लावली आहे. त्यातलं एक झाड म्हणजे हे लिंबाचं झाड. आता कोणता लिंबू आहे हे नाही माहीत, नर्सरीमधून आणलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता या झाडाला खूप अ, लिंबू लागलेले आहे आणि काही म्हणजे अजून फुलं येत आहे याला, हे तुम्ही बघू शकता. हे काही काही फळं अ, तोडले आहे लिंबू, हे तुम्ही बघू शकता इथे या साईडने. आणि हे अजून आता लागलेले आहे या पद्धतीने तुम्ही बघू शकता. जवळपास सगळ्याच झाडांना अ, अ, सगळ्या झाडांना लिंबू लागलेले आहे, तुम्ही बघू शकता या साईडने. त्यानंतर इकडे बघू शकता. तर मित्रांनो, आपणही आपल्या टेरिसवर.